नमस्कार मित्रांनो, बातमीची स्टोरी खरी आणि भारी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आजचा विषय प्रत्येकाच्या आकर्षणाचा, सोन्याचा आणि आपल्या आवाक्याबाहेर गेलेल्या सोन्याच्या दराचा. सोन्याचा भाव तोळ्याला सत्तर हजार रुपयांच्या पार कधीच गेलाय. काही दिवसात सोनं पाऊण लाख रुपये तोळा होण्याची शक्यता आहे. त्यापुढे जाऊन खरोखरच सोन्याचा दर तब्बल एक लाख रुपये तोळा होईल का? गेल्या तीन चार महिन्यात सोन्याचे दर तुफान वेगाने वाढत आहेत. अवघ्या पाचच वर्षात सोन्याचा दर चक्क दुप्पट झालाय. दर वाढण्याची नेमकी कारणं आहेत तरी काय? भाव वाढलाय तरी सोन्याची खरेदी थांबलेली नाही. हे सोनं कोण खरेदी करतंय? दर कधीतरी कमी होऊन सोनं पुन्हा आपल्या आवाक्यात येईल का? अशा सर्व प्रश्नांची अभ्यासपूर्ण उत्तरं आजच्या व्हिडिओत आपण देणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. मित्रांनो, केवळ पाच वर्षांपूर्वीचा सोन्याचा दर पाहिला तर तुम्हाला आश्चर्य वाटेल. दोन हजार एकोणीस मध्ये सोन्याचा दर पस्तीस हजार रुपये तोळा होता. तो आता त्र्याहत्तर ते चौऱ्याहत्तर हजार रुपयांच्या जवळपास गेला आहे. पण दोन हजार साल येण्यापूर्वी म्हणजे एकोणीसशे नव्याण्णव मध्ये सोनं चार हजार रुपयांच्या आसपास होतं. या वर्षी भारतात तेराव्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या होत्या. निवडणुका आणि सोन्याच्या दराचा तसा फारसा संबंध नाही, पण दराच्या वाढीचे टप्पे समजून घेण्यासाठी आपण लोकसभा निवडणूक झालेल्या वर्षातील सोन्याचे दर पाहूयात. एकोणीसशे नव्याण्णव नंतर दोन हजार चार मधील निवडणुकांच्या वर्षात सोनं पाच हजार आठशे रुपयांवर होतं. त्यानंतर दराने वेग घेतला. दोन हजार नऊ मधील निवडणुकांच्या कालावधीत सोनं चौदा हजार पाचशे रुपयांवर पोहोचलं. दोन हजार चौदा मध्ये दुप्पट म्हणजे हा दर अठ्ठावीस हजारांवर गेला. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकांपर्यंत सोन्याच्या दराने पस्तीस हजारांचा आकडा पार केला होता आणि त्यानंतरच्या पाच वर्षात सध्या सोन्याच्या दराने सत्तर हजारांचा आकडा पार केला. एक माहिती म्हणून सांगतो, देशात लोकसभेची पहिली निवडणूक एकोणीसशे बावन्न मध्ये झाली होती. त्यावेळी सोनं सत्तर रुपये तोळा होतं. अगदी दहा वर्षापूर्वी ज्यानं सोन्याची खरेदी केली असेल ना, त्याला आता तीन पट किंमत मिळणार आहे. असं हे सोनं फायदेशीर गुंतवणूक म्हणून जगभरात खरेदी केलं जातं. आपल्याकडे हौशे खातर आणि संपत्ती म्हणून सोन्याचे दागिने खरेदी करण्याचं प्रमाण अधिक आहे. किंमत वाढली तरी परंपरा म्हणून मुहूर्तावर ग्रामभर का होईना सोनं खरेदी केलं जातं. विवाह सोहळ्यासाठी मोठ्या प्रमाणावर सोनं खरेदी होतं. अगदी गरीबातील गरीब माणूसही कर्ज काढून का होईना लग्नासाठी सोनं घेतोच, पण झपाट्यानं वाढलेल्या किमतीमुळं आता प्रत्येक जण धास्तावला आहे.
सोन्याचे हे दर सतत कोण आणि कशामुळे वाढवतं हेही आपण समजावून घेऊयात. जगभरातल्या सोन्याचे दर लंडनमध्ये रोज ठरतात. जगभरातील सोने व्यापाऱ्यांचा सहभाग असलेल्या लंडन बुलियन मार्केट असोसिएशन हे दर ठरवते. डॉलर, पाऊंड आणि युरो या चलनात हे दर जाहीर होतात. त्यानंतर त्या त्या देशांमध्ये त्यांच्या त्यांच्या चलनात सोनं विकलं जातं. पण सध्या इतक्या वेगानं सोन्याची दरवाढ होण्याची नेमकी कारणं काय आहेत हे आता आपण पाहूयात. कोणत्याही वस्तूची मागणी उत्पन्नापेक्षा जास्त असेल तर दर आपोआपच वाढतात. सोन्याच्या उत्पन्नापेक्षा त्याची मागणी सातत्याने जास्त असते. गुंतवणुकीच्या इतर क्षेत्रामध्ये अस्थिरता निर्माण झाली की सोन्याची खरेदी वाढते. त्याचं साधं उदाहरण म्हणजे शेअर बाजार पडणार म्हटलं की लोक शेअर विकून सोनं घेतात. संकटाच्या काळातही लोक सोन्यात गुंतवणूक करतात. कोरोना आणि लॉकडाऊन आठवतंय ना? हो, या काळातही लोकांनी गुंतवणूक म्हणून मोठ्या प्रमाणावर सोन्याची खरेदी केली होती. म्हणूनच त्या वर्षात सोन्याचा दर काही महिन्यातच तेरा हजारांनी वाढला होता. अगदी कधीही नगद पैसे मिळवून देणारं हे सोनं संकटकाळी उपयोगी पडतं. म्हणून सर्वसामान्य माणसं किंवा व्यापारीच नव्हे तर देशही संकटाच्या काळातील आधार म्हणून सोनं खरेदी करत असतात. सोन्याच्या विटा, बिस्किट अशा स्वरूपात ही खरेदी असते. आपल्याकडे जशी रिझर्व्ह बँक आहे तशा स्वरूपाच्या प्रत्येक देशांच्या केंद्रीय बँकांकडून हे सोनं खरेदी केलं जातं. अमेरिकेच्या फेडरल बँकेकडे सध्या सर्वाधिक आठ हजार टनाहून अधिक सोनं आहे. भारताच्या रिझर्व्ह बँकेकडे आठशे दहा टनाच्या जवळपास सोनं आहे. जर्मनी, इटली, फ्रान्स, रशिया आणि चीन या देशांकडे प्रत्येकी दोन ते तीन हजार टनांच्या आसपास सोन्याचा साठा आहे. गेल्या काही दिवसामध्ये जगभरातील अनेक देशांकडून आणि मुख्य म्हणजे चीनकडून मोठ्या प्रमाणावर सोन्याची खरेदी होत आहे. मिळेल तिथून चीन सोनं खरेदी करत आहे. त्यासह सर्वसामान्य गुंतवणूकदारांची खरेदीही कायम आहे. त्यामुळं जागतिक मागणी वाढल्यानं आपोआपच सोन्याच्या दरातही भर पडली आहे. दुसरं महत्वाचं कारण म्हणजे सोन्याचे डॉलरमधील दर आणि भारतात डॉलरच्या तुलनेत घसरलेला रुपया. थोडक्यात सांगायचं झाल्यास दहा वर्षांपूर्वी दोन हजार चौदा मध्ये एका अमेरिकी डॉलरचा दर भारतात बासष्ट रुपये होता, तो सध्या त्र्याऐंशी रुपयांपुढे गेलाय. भारतात दरवर्षी आठ लाख किलो सोन्याची मागणी असते. आपण वर्षाला आपल्या खाणींमधून केवळ आठशे किलो सोन्याचं उत्पादन करतो. त्यामुळं इतर सोनं आपल्याला बाहेरून डॉलरच्या दराने घ्यावं लागतं. डॉलरची किंमत रुपयाच्या तुलनेत वाढेल तसं सोन्याचे दरही वाढतात. हा परिणामही गेल्या काही दिवसात सोन्याच्या दरांवर झालाय. जागतिक अस्थिरतेची भीती सध्या काही प्रमाणात आहे. अमेरिकेत सध्या रोजगार कमी झालाय.
तिथंही महागाई वाढली हे तुम्हाला माहीत आहे का? म्हणून त्यांची केंद्रीय बँक फेडरलने व्याज दरात कपातीचे संकेत दिले. त्याचा परिणाम म्हणून सगळ्याच देशांनी सोन्याची खरेदी वाढवली. चीन त्यात पुढे आहे. भारताच्या रिझर्व्ह बँकेनेही अलीकडेच नव्यानं नऊ टन सोनं खरेदी केलंय. या सर्वांचा मोठा परिणाम सोन्याचे दर वाढण्यावर होतो. भारतात सणासुदीच्या किंवा लग्न समारंभाच्या काळात सोन्याची मागणी वाढल्यानं काही प्रमाणात दर वाढतात, पण सोन्याच्या दरवाढीमध्ये जागतिक घटकच प्रामुख्याने कारणीभूत ठरतात. आपण उल्लेख केलेले हे सर्व घटक यापुढेही त्याचे परिणाम दाखवणार आहेत. त्यामुळं सोन्याचे दर यापुढेही वाढणार असल्याचा अंदाज याच क्षेत्रातील अभ्यासक व्यक्त करीत आहेत. याच वेगानं सोन्याचा दर वाढत राहिल्यास तो तब्बल एक लाख रुपये तोळा होण्यास नक्कीच वेळ लागणार नाही. त्यामुळं सोन्याचे दर कधीतरी कमी होतील आणि आपल्या आवाक्यात येतील ही शक्यता सध्या तरी दिसत नाही. मुळात पृथ्वीवरील खाणींमधलं सोनं संपण्याच्या मार्गावर आहे. हा मौल्यवान धातू अमेरिकेच्या बँकांपेक्षा भारतीयांच्या घरात अधिक आहे. सोन्याबाबतची ही सर्व माहिती आपण गेल्या व्हिडिओत दिली आहे, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. तो भन्नाट व्हिडिओ एकदा पाहून घ्या. मित्रांनो, अशाच एका नव्या बातमीची नवी स्टोरी घेऊन आपण पुन्हा भेटूयात. धन्यवाद.